आशीर्वाद कोणाकडनं घ्यायचे? तर हे वक्तव्य मला सुद्धा आवडलं नाही. म्हणजे तुमचं पटत नसेल जाहीर सांगा काय पटत नाही ते. केवळ अजित पवारच नाही, ज्याला कोणाला स्वार्थासाठी सरळ जायचं आणि त्यांनी स्वार्थासाठी जातोय हे खरं बोलून जावं, कदाचित लोक स्वीकारतील.
पुतण्यांमुळे अनेक पक्ष अडचणीत आले असं वाटत नाही का? <laughs> म्हणजे बघा, आता राष्ट्रवादीतच दोन पुतणे आहेत,
आता सगळे पुतणे गोळा कोण करते? हे पुतण्याचं तण
तुमच्याकडे एक पुतणे होते समजा.
नाही, म्हणून हे आता कोणत्या कोणाच्या पारड्यात पडले सगळं?
माननीय शिवसेना प्रमुखांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत, त्यांचं वय कधीच झालं नव्हतं, कारण त्यांचं म्हणणं होतं की माणूस शरीरानं म्हातारा होतो, विचारानं तरुण असतो. त्यांनी कायम तरुणांचं नेतृत्व केलं, ते तरुणांचेच नेते राहिले. पण आता आपण अजित पवार जे एक वक्तव्य केलं पवारांनी, अजित पवारांनी त्यांच्या काकांसंदर्भात असेल किंवा पक्षाच्या प्रमुखांसंदर्भात, की शरद पवारांनी आता रिटायर व्हायला हवं, त्यांचं वय झालंय, ह्याच्यावरती आपलं काय मत?
नाही, हे अत्यंत वाईट असं हे मत होतं. कारण शेवटी ज्यांच्याकडनं आपण सर्व काही घेतो त्यांच्याबद्दल असे उद्गार काढणं हे आपल्या संस्कृतीला शोभा देणारं नाहीये. नेहमी आपण वडीलधाऱ्यांचा मान, आदर, सन्मान ठेवतो आणि तो ठेवलाच पाहिजे. मग आशीर्वाद कोणाकडनं घ्यायचे?
हम्म
आशीर्वाद कोणाकडनं घ्यायचे? तर हे वक्तव्य मला सुद्धा आवडलं नाही. म्हणजे तुमचं पटत नसेल जाहीर सांगा काय पटत नाही ते, पण ज्या वयात या वयात सुद्धा त्यांनी तुम्हाला दिलं सगळं काही, त्यांना तुम्ही आता या पद्धतीने बोलणं हे मला पटलेलं नाही. तुम्हाला नाही पटलं तुमच्या कोणाचे, म्हणजे केवळ अजित पवारच नाही, ज्याला कोणाला स्वार्थासाठी सरळ जायचं आणि त्यांनी स्वार्थासाठी जातोय हे खरं बोलून जावं, कदाचित लोक स्वीकारतील. पण चार चार वेळा पाच पाच वेळा सगळं मिळाल्यानंतर, सगळं चांगल्यात चांगलं जे काही देता येणं शक्य होतं ते दिल्यानंतर सुद्धा अन्याय अन्याय झाला म्हणून टाव फोडून जाणं हे हे बरोबर नाही. मग त्याच्यात आमच्यातले सुद्धा गद्दार असतील <laughs> आणि सगळ्याच पक्षातले गद्दार.
उद्धवजी, महाराष्ट्राचं राजकारण हे गेल्या काही काळापासून मुलांच्या भोवती नाही तर पुतण्यांच्या भोवती फिरताना दिसत आहे.
कोणत्या प कोणता पक्ष त्याला अपवाद आहे?
<laughs> आणि पुतण्यांमुळे अनेक पक्ष अडचणीत आले असं वाटत नाही का? <laughs> म्हणजे बघा, आता राष्ट्रवादीतच दोन पुतणे आहेत, मग मुंड्यांचे पुतणे असतील किंवा शरद पवारांचे पुतणे असतील,
हो, पण आता सगळे पुतणे गेलेत कुठे? आता सगळे पुतणे गोळा कोण करते? हे पुतण्याचं तण
तुमच्याकडे एक पुतणे होते समजा,
नाही, म्हणून हे आता कोणत्या कोणाच्या पारड्यात पडले सगळं?
पण आता या पुतण
जे जे घराणेशाहीला विरोध करताय ते घराणे फोडूनच घेत आहेत ना, आणि स्वतःच्या पक्षात तरी काय?
हम्म.